जय शिवराय. जुन्नर बाजार समितीचे उपबाजार समिती narayangaon या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून उत्तर पुणे जिल्ह्यातील नामांकित असं टोमॅटो मार्केट या ठिकाणी सुरू असतं व हे मार्केट सुरू असताना जवळजवळ पुणे जिल्ह्यातील किंवा नगर जिल्ह्यातील मोठ्या संख्येने शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्रीस घेऊन येत असतात. उच्चांकी असे टोमॅटो मार्केटमध्ये दर देखील मागील काळामध्ये मिळालेले आहेत, परंतु उच्चांकी दर हे तात्पुरते असतात व त्यानंतर जी मंदी येते ती मंदी देखील अनंत काळापर्यंत टिकून राहते. त्यामुळे narayangaon बाजार समितीने किंवा जे narayangaon बाजार समिती जुन्नर बाजार समितीचे सभापती असतील त्यांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी व्यापारी देखील उपलब्ध केले पाहिजे. त्या ठिकाणी व्यापाऱ्यांना देखील ज्या त्यांना सुविधा पाहिजे असते त्या दिल्या पाहिजे. ही शेतकरी संघटनेची प्रामुख्याने मागणी आहे. मागील 2 दिवसापूर्वी असाच एक जुना व्हिडिओ प्रसारित झाला होता की narayangaon बाजार समितीमध्ये टोमॅटो फेकले जात आहेत. तो व्हिडिओ देखील आम्हाला मागील जाणवत असला तरी तो व्हिडिओ खरा आहे. जरी 2-3 वर्षापूर्वीचा किंवा मागच्या वर्षापूर्वी मागील वर्षाचा व्हिडिओ असला तरी तो व्हिडिओ काय चुकीचा व्हिडिओ नव्हता, कारण मागील वर्षी देखील अशाच मोठ्या प्रमाणात टोमॅटोचे बाजार पडलेले होते आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात शेतीचे भांडवली खर्च देखील निघत नव्हता. त्यामुळे शेतकरी हतबल झाला होता आणि फक्त काही कालापुरता त्या ठिकाणी बाजार उच्चांकी झाला होता आणि त्याचा फायदा फक्त जेमतेम मोठा बोटावर मोजण्याइतक्या शेतकऱ्यांना म्हणजे 4-5% शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला होता. त्याच्यामुळे असं बाजार समितीने पण उरवळून जाऊ नये की narayangaon बाजार समितीत उच्चांकी बाजार झाला आणि शेतकरी समाधानी झाला. शेतकरी उलट त्या बाजारभावामुळं कालांतराने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी टोमॅटो लागवड केली आणि बाजार कोसळले. त्यानंतर बाजार जर उच्चांकी झाला होता तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्यापारी देखील उपलब्ध करणे बाजार समितीची जरूरत होती आणि बाजार समितीने देखील त्या ठिकाणी व्यापारी आणणं गरजेचं होतं. व्यापाऱ्यांना जर काही शेतकऱ्यांकडून त्रास होत असेल तर शेतकरी संघटनेला किंवा बाजार समितीला व्यापाऱ्यांनी सांगितलं पाहिजे. पण जाणून बुजून सकाळी 9 वाजेपर्यंत जर व्यापारी माल खरेदी करत असेल, 10 नंतर जर माल 4 वाजेपर्यंत ते जर माल स्थगित ठेवून नंतर कंडी करून मालाचे बाजार पाडत असेल, हे देखील व्यापाऱ्यांची जाणून बुजून हे केलेला डाव आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांनी देखील पुढील काळामध्ये त्यांना जर अडचणी असतील तर त्या शेतकरी संघटनेला निश्चितपणे सांगावेत, बाजार समितीला सांगाव्या. पण जर जाणून बुजून असं जर बाजार पाडण्याचे व्यापाऱ्यांकडून प्रयत्न होत असतील ते शेतकरी संघटना खपून घेतली जाणार नाही. बाजार समिती विरुद्ध व्यापाऱ्यांविरुद्ध शेतकरी संघटना निश्चितपणे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि मी बाजार समितीला या निमित्ताने विनंती करतो, मोठ्या संख्येने पंचक्रोशीतील शेतकरी असतील किंवा तालुक्याबाहेरील शेतकरी असतील त्या ठिकाणी येत असतात, त्यांना पाण्याची उपलब्धता नसते. त्या ठिकाणी पानपोईची देखील व्यवस्था बाजार समितीने त्या ठिकाणी केली पाहिजे व शेतकऱ्यांना ज्या सुविधा हव्या असतात त्या देखील बाजार समितीने दिल्या पाहिजे. मी काय असं म्हणत नाही बाजार समिती दुर्लक्ष करते, बाजार समितीचे जे अधिकारी असतात ते तात्काळ ते त्या ठिकाणी येत असतात, परंतु नजर चुकीने जर बाजार समितीकडून अशा जर सुविधांचा अभाव असेल तर त्यांना बाथरूमची व्यवस्था असेल किंवा अजून काही व्यवस्था असतील त्या बाजार समितीने उपलब्ध केल्या पाहिजे. मागील 8 दिवसापूर्वी एक बातमी अशीच व्हायरल झाली होती कलिंगडा संदर्भामध्ये. त्या कलिंगडा संदर्भात बातमी व्हायरल झाल्यानंतर आज कलिंगडाचे बाजार अतिशय मातीमोल दराने कलिंगड विकली जात आहेत. ती कलिंगड आज 4 आणि 5 रुपये जर किलोने विकली जात असेल त्यावेळेला 15 रुपये बाजार होते. त्याला जबाबदार कोण? हे व्हिडिओ करणारे किंवा व्हिडिओ व्हायरल करणारे ते विरंगुळा म्हणून किंवा जाणून बुजून जर करत असतील तर अशा लोकांवर बाजार समितीने करडी नजर ठेवून किंवा त्यांच्यावर पोलीस स्टेशन मार्फत कारवाई केली पाहिजे व ते जमत नसेल तर त्यांच्या विरोधात आम्ही निश्चितपणे कारवाईला रस्ते उतरल्याशिवाय राहणार नाही. आता आचारसंहिता आहे, पण आचारसंहिता नंतर आम्ही रीतसर परवानगी घेऊन या अशा लोकांविरोधात आम्ही निश्चितपणे शेतकऱ्यांना घेऊन शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. मीना नदीला पाणी सोडण्यासंदर्भात गेल्या अनेक दिवसापासून शेतकऱ्यांची मागणी आहे. मीना नदी पूर्णपणे कोरडी पडलेली आहे, परंतु वडज धरणात देखील अपुरा साठा आहे असं अधिकारी सांगत आहेत. त्यामुळे शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आणि मनसे शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही काल लोकप्रतिनिधी आमदार अतुल शेठ बेनके व पाटबंधारे विभागाच्या अधिकारी यांना आर्वी, पिंपळगाव, गुंजाळवाडी, सावरगाव या ठिकाणचे शेतकरी मोठ्या संख्येने भेट घेण्यासाठी गेलो होतो. चर्चेनंतर अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की पाण्याचा वापर अत्यंत काटकसरीने करा, पाणी दुष्काळाच्या झळा असल्यामुळे अतिशय अपुरा आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना देखील मी विनंती करतो, लवकरच आपल्याला वडद मीना नदीला पाणी सोडण्यात येणार आहे. त्यामुळे धरणातून पाणी सोडल्यानंतर पाण्याचा अपव्यय होणार नाही, ही देखील शेतकरी बांधवांनी दक्षता घेतली पाहिजे व आपण देखील पाणीपट्टी भरणे गरजेचं आहे. काही गावांच्या मोठ्या प्रमाणात पाणीपट्टी थकीत असल्यामुळे अधिकाऱ्यांना देखील त्याला मोठ्या प्रसंगांना तोंड द्यावं लागत आहे. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना देखील मी विनंती करतो, पाणीपट्टी फॉर्म भरावेत व पाणीपट्टी देखील भरावी व आपला पाणी मागणी कायम ठेवावी. त्यामुळे शेतकरी संघटना सदैव आपल्यासोबत राहील आणि आपल्याला पुढील काळामध्ये शेती पिकांना झालं, पिण्यासाठी पाणी झालं, कधीच कमी पडून देणार नाही. पण शेतकऱ्यांनी देखील प्रशासनाला थोडं सहकार्य करावं व शेतकरी संघटनेला देखील सहकार्य करावं. आम्ही सदैव तुमच्यासोबत आहोत. वेळप्रसंगी भविष्यात जर पाण्याचा प्रश्न उद्भवला तर आम्ही निश्चितपणे इथून मागील काळामध्ये देखील अंबादास शेठ असतील किंवा आमचे सचिन भाऊ थोरवे असतील, योगेश भाऊ तोडकर असतील, यांनी आम्ही डिंबे धरणावर किंवा येडगाव धरणावर देखील आंदोलनं केली आहेत. त्याप्रमाणे आपण भविष्यात देखील आंदोलनासाठी सज्ज असू, परंतु शेतकऱ्यांनी देखील प्रशासनाला थोडं सहकार्य केलं पाहिजे. जी वाढीव पाणीपट्टी आहे ती पाणीपट्टी कुठल्याही प्रकारची भरू नका, परंतु जे रेग्युलर पाणीपट्टी आहे ती देखील भरलं पाहिजे. व कारखान्याला देखील विनंती करतो की शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून कुठल्याही प्रकारची पाणीपट्टी वसूल करू नका, ही विघ्नहर सहकारी साखर कारखान्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.